नमस्कार, ZUNJAR KRANTI न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. ठाणे वन प्रकल्प विभागीय व्यवस्थापक योगेश वाघे, सहाय्यक व्यवस्थापक वन क्षेत्रपाल यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या बुलेट ट्रेन प्रोजेक्टमध्ये केलेल्या लाखो रुपयाच्या भ्रष्टाचाराची कायदेशीर कारवाई न करता या वन अधिकाऱ्यांना वरिष्ठ अधिकारी पाठीशी घालण्याचं काम करीत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की बुलेट ट्रेनच्या कामात 150 मोठी रोपे ट्रान्सप्लांट केल्याचे लागवड दाखवून लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करण्यात आला आहे. तरी या भ्रष्टाचारांसंदर्भात वेळोवेळी सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार तंवर यांनी पुराव्यासह वनमंत्री, मुख्य सचिव व वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रारी दाखल केल्या आहेत. मात्र काही वरिष्ठ अधिकारी या भ्रष्टाचारी वनाधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचे काम करीत आहेत. तसेच या वनाधिकाऱ्यांची पुराव्यानिशी केलेली तक्रारीची वेळेवर चौकशी न झाल्यामुळे हे भ्रष्टाचारी व अधिकारी पुरावे नष्ट करण्याचे काम करीत आहेत. त्याबाबत सविस्तर माहिती वरिष्ठ अधिकारी यांना तंवर यांनी दिली आहे. तरी देखील आजपर्यंत कोणतीच कारवाई करण्यात आली नाही. तसेच या भ्रष्टाचारी वन अधिकाऱ्यांवरती लाचलुचपत विभागानं कारवाई केली होती, तरी पण हे अधिकारी खुलेआम मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करत असून यांची पुन्हा लाचलुचपत विभागामार्फत संपत्तीची चौकशी करण्यात यावी अशी मागणी तंवर करणार आहेत. तसेच केंद्रीय वनमंत्री व केंद्र शासनाकडे पुराव्यानिशी तक्रार दाखल करून तात्काळ निलंबन करण्याची मागणी देखील ते करणार आहेत.